रेशनाच्या दुकानातील तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी नेण्यात येत असताना अकोल्यातील बाळापूर पोलिसांनी हा तांदूळ पकडल्याची कारवाई केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आहे. दरम्यान या कारवाईमुळे शासनाच्या रेशन दुकानातील धान्यांचा काळा धंदा पुन्हा एकदा उजेडात आला आहे. रेशन दुकानातील मोठ्या प्रमाणात तांदूळ एका ट्रकच्या माध्यमातून अकोल्यातील बाळापूर येथून काळा बाजारात विक्रीसाठी जात असल्याच्या गुप्त माहितीवरून बाळापूर पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली आहे. या प्रकरणी तांदूळ घेऊन जाणारे वाहन जप्त करण्यात आले. दरम्यान या मार्गातील मास्टर माइंड शोधणे गरजेचे आहे. पोलिसांनी या प्रकरणात हजारो रुपयाच्या तांदळासह वाहन जप्त केलं आहे. या कारवाईमुळे गरिबांसाठी शासनातर्फे रेशन दुकानातून तांदूळ, गहू व इतर जीवनावश्यक वस्तू लाभार्थींना न देता रेशन दुकानदाराकडून हे धान्य काळ्या बाजारात विकले जात असल्याने संताप व्यक्त होत आहे. दरम्यान अशा घटना अनेक वेळा घडूनही प्रशासनाचेही या घटनांकडे गांभीर्याने पाहिले जात नसल्याने अशा घटना वारंवार घडत आहे.